जोरदार पावसामुळे पोलादपूर तालुक्यातील जनजीवन विस्कळीत,चीरेखिंड हद्दीत दरड कोसळली तर चोलई येथे नऊ कुटुंबियांचे स्थलांतर, तसेच रस्त्यावर पडले भले मोठे झाड.
पोलादपूर तालुक्यामध्ये आज सकाळपासून जोरदार पाऊस पडत असून धुवाधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालेले आहे. त्यामुळे गावातील उपनद्यांसह सावित्री नदीला पाणी आले आहे. प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आला असून पावसामुळे चोलई नदीकिनारी असलेल्या नऊ कुटुंबांचं स्थलांतर करण्यात आलं आहे. तर चारेखिंड ते आंबेमाची रस्त्यावर दरड कोसळल्याची घटना दुपारी घडली आहे. त्यातच आता सायंकाळी आठ वाजण्याच्या सुमारास पोलादपूर देवपूर या रस्त्यावर लोणचे कंपनीजवळ भले मोठे झाड पडले असून काही काळ वाहतूक देखील ठप्प झाली आहे. आज प्रशासन अलर्ट मोडवर असून झाड जेसीबीच्या सहाय्याने बाजूला करण्यात आले आहे. जोरदार पडत असलेल्या पावसामुळे सावित्री नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ होत असून पुराचा धोका निर्माण झाला आहे. Bureau report, Tej Marathi news, Poladpur, Raigad.